नमस्कार मित्रांनो, आजच्या या आपल्या सफरीमध्ये सध्या आपण आहोत सातारा नजीक असलेल्या कास लेक परिसरात. आजच्या या सफरीसाठी आम्ही कास लेक पास करून पुढे आलो. हा रस्ता सरळ मौजे बामणोली या ठिकाणी जातो, पण आम्ही आमची वाट थोडीशी वाकडी करून निघालो तांबी या गावाच्या दिशेने. अतिशय सुंदर असा परिसर, घनदाट जंगलातून जाणारा रस्ता एक वेगळं समाधान आणि आनंद देतो. सर्वत्र हिरवाईने नटलेले या परिसरातून जाणारा हा रस्ता संपूच नये असे वाटते. पुढे याच रस्त्यावर थोडंसं डाव्या साईडला भांबावली गावाकडे जाणारा रस्ता लागतो. तेथूनच आपल्याला जाता येते ते जगप्रसिद्ध अशा वजराई धबधब्याकडे. पावसाळ्यात हा धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची रीघ लागलेली असते, पण आपल्याला जायचे ते याच मार्गाने पुढे. घनदाट जंगलांमुळे या ठिकाणी रखरखत्या उन्हातसुद्धा थंडगार वारा लागत असतो. याच थंडगार वाऱ्याचा आणि निसर्गाचा आनंद घेत आम्ही पुढे निघालो. पुढे जाताना आणखी एक डाव्या साईडला फाटा लागतो, तो आहे दावली फाटा, आणि या ठिकाणी चुकण्याची दाट शक्यता आहे.
तर आता आपण कास मार्गे तांबी या गावापासून पुढे आलेलो आहोत. पुढे येताना हा एक सरळ रस्ता आहे आणि या ठिकाणी जिथं आता मी थांबलेलो आहे या ठिकाणी एक फाटा फुटतो, म्हणून मुद्दाम या ठिकाणी थांबलोय. हा जो रस्ता आहे माझ्या मागं जो जाणार रस्ता आहे हा धावली या ठिकाणी हा रस्ता जातोय आणि जो उजव्या साईडनं जो सरळ रस्ता जातोय या मार्गानं आपल्याला पुढे जायचंय. याच मार्गावर आपल्याला पुढे jungti ज्या ठिकाणी आपल्याला जायचंय ते गाव लागेल.
दाहुली गाव मागे सोडत आम्ही याच रस्त्याने पुढे निघालो. या ठिकाणी काही ठिकाणी रस्त्याचे काम सुरू आहे.
शासनाने कासपासून अगदी जळकेवाडीपर्यंत रस्ता हा चांगला केलेला आहे, मात्र काही ठिकाणी आत्ताही काम सुरू असल्याचे दिसते. साधारण 2-1 किलोमीटर पुढे गेल्यानंतर आपल्याला आपल्या इच्छित ठिकाणी, म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला आज जायचं आहे ते सुंदर असं छोटंसं गाव लागतं, ते jungti. आणि अशा तऱ्हेने आपण jungti या गावात पोचतो. कौलारू घरं, ठिकठिकाणी ठेवलेल्या गंजी आणि शेतातून जाणारा हा रस्ता, हेच ते मंदिर. नेमकं या मंदिरापाशी आपण पोचलो. समोर जी पाण्याची टाकी दिसते, या पाण्याच्या टाकीपासून ह्या आजीबाई आल्या. तिथूनच आपल्याला आपल्याला इच्छित स्थळी, म्हणजे ज्या ठिकाणी आज आपण वाकडी वाट करून चाललो त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे.
तर हे आहे jungti गाव. याच ठिकाणी आपल्याला यायचं आहे. याच ठिकाणापासून पुढे आपल्याला पायवाट आहे. या पायवाटाने आपल्याला एक अवघ्या काही मीटर अंतरावर आपल्याला तो पठार लागेल, ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. ते आता पण कधी बघण्यात आलेलं नाही. पर्यटकांनी या ठिकाणी यावं, तो पठार बघावा म्हणून आपण हा वाकडे वाटचा हा एपिसोड आपण करतोय. तर आपल्याला याच ठिकाणाहून आपल्याला त्या मागच्या बाजूला आपण पाहत असाल एक पाण्याची टाकी आहे. त्या पाण्याच्या टाकीच्या मागून एक पायवाट गेलेली आहे. या पायवाटेनेच आपल्याला वरती पठारावर या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर चला निघूया. आपली वाट थोडीशी वाकडी, नेहमीप्रमाणे वाकडी करून त्या मार्गाला आपण निघूया.
गाडी याच ठिकाणी पार्क करून आम्ही डोंगराच्या दिशेने निघालो. कुठं जायचं काय माहीत नाही, पायवाट आहे एवढं माहीत होतं. कुणाला तरी रस्ता विचारावा म्हणून नेमकं या ठिकाणी आजी भेटल्या. आजींशी थोडी चर्चा केली, त्यांना माहिती विचारली. आजीने सांगितलं की मीही त्याच रस्त्याने पुढे निघालो, जिथं तुम्हाला जायचं आहे. बरं झालं. आजींशी गप्पा मारत मारत आम्ही ह्या डोंगराच्या दिशेने निघालो. डोंगर असं म्हणता येणार नाही, मात्र ग्रामीण भागात त्याला सडा असं म्हणतात. साधारण jungti गावापासून 100 ते 200 मीटर उंचीवर असलेला हा सडा आहे, ज्या ठिकाणी आज आपल्याला जायचं आहे. नेमकं चुकतो आपण, कुठं जायचं कळत नाही. आज आम्हाला या आजी भेटल्या, कोकरे आजी, यांनी आम्हाला रस्ता दाखवला आणि जंगलातून या पायवाटेनं आम्ही सड्याच्या दिशेने निघालो. सायंकाळची वेळ असल्यामुळे जास्त असं काही उष्णता लागत नव्हती किंवा गरमी होत नव्हती. आजी मात्र काटकच. आम्ही दमलो, पण आजी रोजची सवय असल्यामुळं या दगडातून वाट असलेल्या याच्यातून आरामशीर, म्हणजे एकदम आरामशीर त्या निघाल्या. आम्हाला दम लागला, मात्र आजी रोजची सवय निघाल्या.
जास्त चढ नाही आहे, मात्र दम लागतो, आपल्याला सवय नसते. अशा तऱ्हेने आम्ही आजींच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पोहोचलो. हाच तो jungti गावचा सडा ज्या ठिकाणी आपल्याला जायचं होतं. अत्यंत विस्तीर्ण असा हा सड्याचा परिसर. ग्रामीण भागात या पठारी भागाला सडा असं म्हणतात. थोडा वेळ विश्रांती घ्यावी म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी बसलो. बरोबर आणलेल्या पाण्याच्या बाटल्या फोडल्या आणि थंडगार पाणी पिलो. थोड्याशा विश्रांतीनंतर वेळ होती ती सडा पाहण्याची, पण त्यापूर्वी आमच्यासोबत आलेल्या कोकरे आजींशी थोडी चर्चा करायची होती. या परिसराबद्दल माहिती, या परिसरातील जे जंगली प्राणी आहेत यांच्याबद्दल थोडीशी माहिती त्यांच्याकडून घ्यावी म्हणून थोडा वेळ काढून त्यांच्याशी बोलण्याचे ठरवले. आजीही बोलण्यात पटाईत, गप्पा मारण्यास सुरुवात झाली.
तर आत्ता आपण जुंगटीच्या पठारावर पोचलो आहे. नेमकं पठार हा कसा आहे काय आहे आपण तर पाहूच. पठार हा असा मोठ्या प्रमाणात असं विस्तीर्ण असा पठार आहे. आपण पाहूच पठार कसं आहे. पण या ठिकाणी आपल्यासोबत आजी आहेत, या इथल्याच जुंगटीच्या रहिवासी आहेत. यांच्याकडून आपण थोडंसं या ठिकाणाची, या परिसराची किंवा या ठिकाणी जे वन्य श्वापद असतात, जनावर असतात, याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. आजी नमस्ते, काय सांगा तुमच्या गावाबद्दल? jungti एक डोंगरात वसलेलं छोटंसं असं निसर्गरम्य असं गाव आहे. पर्यटक इथपर्यंत आपण येत नाहीत, कासला येतात, बामणोलीला येतात
हां, म्हणजे फिरणार ना इकडं काय नाही.
फिरणारे माणसं
कसं ते आले तरी कोणती तरी क्वचित आले तरी येतात.
खूप तिथे
तसे काय इकडे फिरणार जास्त नसतात, काय नसतात. आणि इकडं कसं जरा जंगल आहे, त्यांना वाटतं की इकडे फिरायसारखं नाही.
फिरायचं. आपण आता पाचगणीला बघतो, पाचगणीला सुद्धा एक टेबल लँड आहे, मोठं असं पठार आहे.
ते वरी
लोकं तिथं फिरायला जातात. आता बरीचशी तिथं सुखसुविधा झाल्यात, घोड्या गाडी झाल्यात. तशी सुविधा जर या ठिकाणी जर झाली, या पठारावर सरकारकडनं समजा सुविधा केली, या जायला रस्ता केला, हा पठार जर चांगल्या प्रमाणात विकसित केला सरकारनं तर काय फायदा होईल?
होणार ना फायदा, फायदा का होणार नाही? लोक राहतात इकडं मग गावाला, अशी त्यांची सुविधा नाही तर ती सुविधा होणार ना, लोक येणार, सुविधा होणार.
तुम्हाला वाटतं की असं व्हावं? आता इथं जवळपास बरीचशी गावं आहेत.
मग तशी गावं आहेत ना, सर्व शेजारी गाव आहेत.
हां,
ते खिंडीच्या पलीकडे गाव आहे, ही गावं शेजारी लागल्यात. कासापासून इकडे सगळी गावच आहेत ना.
पठाराबद्दल एक गोष्ट तुम्हाला माहीत नसेल, या पठाराचा आकार नेमका कसा तुम्ही पाहिलाय का?
आता आकार एवढा कसा सांगू शकते नाही.
नाही पाहिलं. तर आपण सॅटेलाईटमधनं या पठाराकडे जर पाहिलं किंवा सॅटेलाईट इमेज जर पाहिली तर या पठाराचा आकार आकाशात उडणाऱ्या एखाद्या पक्षासारखा, म्हणजे जो गरुड भरारी जो घेतो किंवा आपण इंग्लिशमध्ये ज्याला ईगल म्हणतो, ईगल जो भरारी घेतो, असे दोन पंख पसरलेला गरुड ज्याप्रमाणे दिसतो त्याप्रमाणे आकाशातून हा पठाराचा आकार त्याप्रमाणे दिसतो. त्यामुळेच आपण सध्या तरी ह्याला अजून काही नाव नाही आहे, तर आपण याला Eagle Platue या नावानं संबोधू. समजा या जंगलामध्ये एकंदरीत अशा काही वन्य श्वापदा किंवा ज्याला आपण म्हणतो, बऱ्याचशा वेळा पेपरमध्ये ऐकण्यात येतं, वाचण्यात येतं की या ठिकाणी भरपूर होतात.
भरपूर होतातच नाही, खालीच लोक.
तर किती प्रकारची जनावर आहेत तिथं?
तिथं गहू असतो, अस्वल असती, डुकर असतो, वाघ असतो.
गवा, डुकरं असतात.
वाघानं काल परवा नाही आमचं वासरू खाल्लं.
काय म्हणताय, कुठल्या भागामध्ये झाली घटना?
हो, अहो हे अशीच गुरात असताना हे ह्या सडेवरच, म्हणजे अशीच आता गुरं आम्ही न्यायला आलो, तर गुरांचं झाला तो म्हणून काय झालं काय झालं, ते वासरू गुरांनी आम्ही सोडून घेतलं.
या सड्यावरच गुरं वगैरे. हा, अरे अरे, म्हणजे बिबट्या होता का?
घरी नेलं, 2 दिवस ठेवलं की नेलं. हां, बिबटेच की, पण ते हां मग त्याने तेव्हा घरी नेलं, 2 दिवस होतं, वासरू संपलं.
बिबट्या होता. यापेक्षा जास्त आले खाली जी जळकेवाडी म्हणून जो भाग आहे तिथे जास्त आले होतात.
हां,
त्या परिसरात सुद्धा एकंदरीत हा परिसर जो आहे हा पूर्ण निसर्गाने वेढलेला असा परिसर आहे. जंगली परिसर आपल्याला याला म्हणता येईल. मोठ्या प्रमाणात इथे या ठिकाणी वन्यसंपदा आहे, एकदम नैसर्गिक पर्यावरण या ठिकाणी आहे. थोडंसं या सरकारनं या ठिकाणी लक्ष दिलं तर ज्याप्रमाणे कासला, बामनोलीला, ठोसेघर या ठिकाणी लोकं जातात, पर्यटन करतात आणि पर्यायानं लोकांना थोडीशी आर्थिक उन्नती करण्याची संधी मिळते, दुकानदारी चालते. अशा पद्धतीनं सरकारनं ह्या पठाराकडं सुद्धा थोडं लक्ष दिलं किंवा या ठिकाणी येण्यासाठी एखादा रस्ता, वर चढण्यासाठी रस्ता जरी गेला तर काही वर्षात लोक या ठिकाणी येतील आणि इथली जी पंचक्रोशीमधली जी 20-22 गावं आहेत आजूबाजूला, या गावाला ह्या पठारामुळं थोडंसं विकासाकडे जाण्याचा मार्ग मिळेल.
लोक फिरू शकते ना.
वाकडी वाट या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण असं ठरवलेलं आहे की आपण नेहमी अशी ठिकाणं लोकांपर्यंत पोहोचवायची या ठिकाणापर्यंत अद्यापही लोक गेलेले नाहीत किंवा जात नाहीत किंवा काही अंशी हे अशी ठिकाणं दुर्लक्षित आहेत. त्यातलंच हे ठिकाण जे आपण सांगितलं होतं jungti गावावरचा हा जो प्लॅटो आहे, विस्तीर्ण असा मोठा हा प्लॅटो आहे. ज्याप्रमाणे आपण पाचगणीला पाहतो, पाचगणीचा टेबल लँड आहे, त्याचप्रमाणे हा सुद्धा एक टेबल लँड आहे. आपण याला Eagle Platue, आपण ईगल आयवरनं जर आपण पाहिलं किंवा आपण सॅटेलाईट व्ह्यूनं जर पाहिलं त्याचा आकार त्याप्रमाणे दिसतो, म्हणून आपण त्याला Eagle Platue म्हणतो. हा तो विस्तीर्ण असा पठार आहे की ज्या पठारावर पर्यायानं समजा सरकारनं थोडीशी विकासाची कामे केली किंवा jungti गावापासून या पठारावर येण्यासाठी अगदी 100 मीटरचं छोटंसं अंतर आहे, त्या अंतराला थोडंसं सरकारने रस्ते केले, एक दोन वळणाचे रस्ते जरी केले तर वाहनं एकदम इझीमध्ये या पठारावर येतील. तर माझी आपल्याला विनंती आहे, नेहमीची ठिकाणं बघण्यापेक्षा काही अशी ठिकाणी बघा की जी या ठिकाणी आत्तापर्यंत आपण कधी पाहिलेलं नाही, काय बघितलेलं नाही. थोडीशी नेहमीची वाट वाकडी करून अशा ठिकाणीपर्यंत आपणही यावं. मीही अशी ठिकाणं दाखवण्याचा आपल्याला यापुढेही प्रयत्न करत राहील. व्हिडिओच्या शेवटी या ठिकाणाचं आपण QR code दिलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी QR code scan केल्यानंतर या ठिकाणी येणं तुम्हाला एकदम सोपं जाईल.
तर हे होते पठार. सायंकाळची वेळ झाली होती. मावळत्या सूर्याचा आम्ही सर्वांनी मनमुराद आनंद घेतला. मावळतीच्या सूर्यकिरणाने संपूर्ण पठार सोनेरी किरणांनी न्हावून निघाले. सकाळपासून चरायला गेलेली गुरंढोरं परतीच्या मार्गानं आपल्या घराकडे निघाली. वेळ होती आम्हाला हे परतीच्या मार्गाने निघायची, कारण या परिसरामध्ये जंगली जनावरांची संख्या जास्त आहे. गुराढोरांसोबत गुराखीही आपल्या गुरांना घेत गावाकडे निघाली. वेळ होती आम्हालाही परतीच्या प्रवासाला निघण्याची. आलेल्याच मार्गाने आम्ही सर्वजण पुन्हा परतीच्या मार्गाने jungti गावाकडे निघालो. सायंकाळची वेळ होती. jungti गावापासून कासचा परिसर हा संपूर्ण जंगली परिसर किंवा जंगलाने वेढलेला परिसर असल्यामुळे या ठिकाणी रात्रीच्या वेळेस रस्त्यावर रानगवे येण्याचं प्रमाण जास्त आहे किंवा रस्त्यावर अस्वल येण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं आम्ही लवकरच गावाच्या दिशेने निघालो. घामाने माखलेला चेहरा धुवावा म्हणून सर्वजण या ठिकाणी थांबलो. तोंड धुतला आणि तितक्यात या ठिकाणी आम्हाला एक गावकरी सद्गृहस्थ भेटले.
आपल्याबरोबर ह्या jungti गावाचे रहिवासी आहेत. आपण यांच्याकडनं थोडंसं माहिती घेऊया की पर्यटक या ठिकाणी समजा फिरण्यासाठी आले तर या ठिकाणी त्यांना काही राहण्याची सोय किंवा जेवणाची सोय काय होईल का, या संदर्भात आपण बोलू. नमस्कार, काय नाव आपलं?
वसंत कोकरे.
वसंत कोकरे. वसंत कोकरे आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, इथे समजा पर्यटक आले फिरायला
उत्तम सोय आहे, राहण्याची सोय आहे, जेवणाची सोय आहे, सगळं व्यवस्थित आहे.
म्हणजे जेवणामध्ये काय दिलं जातं? म्हणजे ग्रामीण भागात,
काय तुम्हाला जे आवडेल ते भाजी वगैरे, हा भाजी वगैरे जसं सांगाल तर वरण भात काय पाहिजे ते, ज्वारीची भाकरी,
म्हणजे ग्रामीण भागात तुमचं नाचणीची भाकरी या ठिकाणी
चपाती,
आज पर्यटक या ठिकाणी जर आले, समजा मुक्काम करायचं म्हटलं तर या ठिकाणी एखाद्या कुटुंबाला किंवा एक दोन कुटुंबाला मुक्काम करता येईल अशी सोय या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने केलेली आहे.
इतक्या दुर्गम ठिकाणी पर्यटकांसाठी राहण्याची सोय हे आमच्यासाठी सुद्धा नवीनच होते, म्हणून पाहावं म्हणून आम्ही ते त्या घराकडे निघालो ज्या ठिकाणी पर्यटकांना राहण्याची सोय केलेली आहे. कौलारू घर होते. वसंत कोकरे आम्हाला त्या घरापाशी घेऊन गेले.
या इकडे फिरायला तर जो राहायची सोय तुमच्याकडे आहे का?
आहे.
हीच ना का इथं जेवायचे आणि राहायची कुठे?
हे नाही, ते माझं आहे. हा?
आता आपण jungti या गावामध्ये आहे. दुर्गम ठिकाणचं गाव आहे. या गावामध्ये आपण आता सडा पाहिलेला आहे, सड्याचा विस्तीर्ण असा परिसर पाहिलेला आहे. jungti गाव आहे आणि या गावात आलेल्या पर्यटकांना राहण्याची सुद्धा सोय आहे आणि त्याचबरोबर त्यांना जेवणाची सुद्धा सोय आहे. आपल्यासोबत या गावातले गावकरी आहेत. यांनी या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांसाठी राहायची किंवा जेवणाची सोय, एखादी फॅमिली आली किंवा एखादा ग्रुप जर आला तर नेमकी कशी या ठिकाणी सोय आहे आपण त्यांना विचारूया. काय सांगाल, एक या ठिकाणी पर्यटक फिरायला आले किंवा जर काय फॅमिली फिरायला आली तर राहायची काय सोय नेमकी?
इथं घरगुती जागा आहे, हे घर आहे. त्या घरामध्ये 10-15 माणसाची आम्ही व्यवस्था केली जाते.
केली जाते. 10 एक 15 मात्र राहू शकता तिथे.
15.
15. आणि जेवायची काय व्यवस्था आहे?
जेवायला जे काय ते सांगतात की भाकरी पाहिजे, भाजी जे काय हो, जे काय तुम्ही भाज्या काय सांगतात ते.
भाकरी भाजी कोणी जर आले नाही शक्यतो वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आल्यानंतर लोक म्हणणार की आम्हाला थोडी ती नाचणीची भाकरी मिळावी, या टाईपचं जेवण आपल्याकडे.
भाकरी ते पण होतं होतं. ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी, परत रानटी भाजी.
आणि रानटी भाजी ग्रामीण भागात म्हणजे जंगली भागामध्ये मिळणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या शहरी भागात मिळत नाहीत अशा काही भाज्या सुद्धा तुमच्याकडे या ठिकाणी.
नाही, भाज्या मिळतात.
आणि साधारण या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही आकारणी किती करता, म्हणजे किती पैसे द्यावे लागतात लोकांना?
ते
म्हणजे आमचे जे ब्लॉग बघणारे यांनाही कळेल की या गावात आल्यानंतर मुक्काम करायला आपल्याला किती पैसे द्यावे लागतील.
कसं जेवणाचे एका टायमाला 200 रुपये तरी थाळी मागे घेतात.
200 रुपयाला थाळी.
भाजी सार जेवणाचं.
व्हेज जेवण. नॉनव्हेजचे 300 350 रुपये घेतात.
ओके. आणि जे रूम असेल एका रूममध्ये किती लोक राहू शकतात
एका रूममध्ये 10-15 लोक राहतात.
आणि त्याला किती भाडं पडतं?
काय भाडं
त्याचं ते भाडं सांगतो ते आम्हाला.
सीजन वाईज कमी, सीजन वाईज.
जे सीझन वाईज असेल.
म्हणजे दुर्गम असं हे ठिकाण आहे. या ठिकाणी अजून कुठल्या प्रकारची लॉजची किंवा ह्याची सदनिकेची काही सोय नाही आहे राहण्यासाठी, परंतु या ठिकाणचे जे ग्रामीण ग्रामस्थ आहेत यांनी या लोकांसाठी, येणाऱ्या पर्यटकांसाठी राहण्याची सोय केलेली आहे. अगदी अल्प दरात, म्हणजे हॉटेलच्या दरापेक्षाही कमी, म्हणजे 150-200 रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी जेवणाचे ताट मिळेल आणि 500 ते 1000च्या रेंजमध्ये अगदी 10 माणसं 8 माणसं राहू शकतात. एवढा मोठा रूम तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतो. या गावापासून हे पठार अगदी हाकेच्या अंतरावर पठार आहे. या ठिकाणी मुक्काम करू शकता किंवा फिरून येऊन पुन्हा या ठिकाणी मुक्काम करून दुसऱ्या दिवशी फ्रेश होऊन तुम्ही पुन्हा आपल्या पुढच्या मार्गाला जाऊ शकता. तर नक्की भेट द्या jungti या आपल्या गावाला. थोडीशी नेहमीची वाट आपली थोडी वाकडी करा आणि अवश्य भेट द्या.
ग्रामीण भागात सोय तर चांगली केलेली आहे. नेमकी कशी केली आहे हे पाहण्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत निघालो. कौलारू असं मोठं, अगदी 4 खानाचं मोठं घर. दार उघडला आणि आम्ही आत जाऊन रूम कसं आहे याची पाहणी केली.
तर हे ठिकाण आहे ज्या ठिकाणी पर्यटकांना किंवा आलेल्या लोकांना राहण्याची सोय केलेली आहे. चांगलं असं वेलफर्निश चांगलं रूम आहे, टाईल्स आहे आणि सोबतच येणाऱ्यांना झोपण्यासाठी या ठिकाणी गाद्यांची सुद्धा सोय आहे. एका वेळेस साधारणपणे 20 ते 25 लोक आरामशीर या ठिकाणी राहू शकतात. अशा प्रकारची गावकऱ्यांची किंवा हे कोपरे आहेत त्यांच्याकडून सोय करणार आहे. ह्या रूमला अटॅच असं बाथरूम सुद्धा आहे. तुम्हाला बाथरूमही मी दाखवतो. या ठिकाणी हे प्रसिद्ध असं या ठिकाणी बाथरूमची सोय या करण्यात आलेली आहे. येणाऱ्या पर्यटकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये अशा प्रकारे इथं सोय केलेली आहे. आरामशीर एखादं कुटुंब किंवा आलेला ग्रुप आरामशीर या ठिकाणी काही दिवस म्हणा किंवा या परिसर फिरण्यासाठी आले तर 2-4 दिवस या ठिकाणी मुक्काम करू शकतो. अत्यंत अल्प दरामध्ये तुम्हाला हे रूम्स उपलब्ध होतात आणि महत्त्वाचं म्हणजे रूम बरोबर या ठिकाणी जे तुम्हाला जे जेवण मिळणार आहे या ठिकाणचं अस्सल गावरान जेवण, ज्याच्यामध्ये जे जंगली भाजी असेल किंवा इथं मिळणारे जे शहरी भागात कधी मिळत नाही अशा प्रकारचे भाजी असेल किंवा नाचणीची भाकरी असेल, अशा प्रकारचे जेवण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर अवश्य भेट द्या, वेळ दवडू नका, कुठल्याही सणासुदीची मुहूर्ताची वाट बघू नका, थोडीशी वाट नेहमीची वाट वाकडी करा आणि एकदा साताराला भेट द्या. सातारामध्ये आल्यानंतर कासला द्या आणि कासनंतर अवश्य या jungti गावाला भेट द्या.
वाकडी वाटच्या आजच्या सफरीमध्ये आपण साताऱ्यापासून साधारण 40 किलोमीटर लांब असलेल्या jungti या गावाला भेट दिली. या गावाच्या वरती असलेल्या विस्तीर्ण अशा पठारी प्रदेशाला, ज्याला ग्रामीण भाषेत सडा म्हणतात, या सड्याला भेट दिली. पुष्प हंगामामध्ये कास प्लॅटूवर जितकी फुलं येतात त्यापेक्षा अधिक फुलं या पठारावर आपल्याला पाहायला मिळतात. तर अवश्य भेट द्या jungti गावाच्या Eagle platue या पठाराला. धन्यवाद.